राज्यातील अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात आज आपण दोन अत्यंत महत्त्वाची अशी पत्र जाणून घेणार आहोत. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना संस्थाचालक किंवा मुख्याध्यापकांनी 10 महत्त्वाची कागदपत्र देणे हे बंधनकारक आहे आणि त्या अनुषंगाने आज आपण दोन महत्त्वाची पत्रही जाणून घेणार आहोत. शिक्षकांच्या हक्कासाठी लढणारे श्री अनिल महादेवराव शिवणकर सर यांनी शिक्षण विभागाकडे या संदर्भात महत्त्वाचा असा पत्रव्यवहार केला होता. त्या अनुषंगाने दोन पत्र ही आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात 10 महत्त्वाची कागदपत्र कोणती आहेत की जी मुख्याध्यापक किंवा संस्थाचालकांनी त्यांना देणे बंधनकारक आहे, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. सुरुवातीचं पत्र आहे शिक्षण संचालनालय, माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचं दिनांक 4/7/2024. हे पत्र माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व आणि माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद यांना पाठवण्यात आलेलं आहे. पत्राचा विषय आहे शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सेवेशी संबंधित हक्काचे दस्तऐवज मिळवून देण्याबाबत. आणि या अनुषंगाने आपल्याला या ठिकाणी तीन महत्त्वाचे संदर्भ दिसत आहे. पहिला संदर्भ आहे भाजप शिक्षक आघाडी पूर्व विदर्भ यांचे दिनांक 16/6/2024 रोजीचे पत्र, श्री अनिल महादेवराव शिवणकर, नागपूर विभागीय अध्यक्ष. दुसरा संदर्भ आहे महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981 नियम 9, 11 आणि 12. आणि तिसरा संदर्भ आहे तो शिक्षण सेवक शासन निर्णय 13/10/2000. आता या पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. उपरोक्त विषयाचे श्री अनिल महादेवराव शिवणकर, नागपूर विभागीय अध्यक्ष, भाजप शिक्षक आघाडी पूर्व विदर्भ यांचे निवेदन संचालनालयास प्राप्त झाले आहे. सदर निवेदनामध्ये खाजगी व अनुदानित व अंशतः अनुदानित संस्थांमध्ये कार्यरत असलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अतिशय महत्त्वाचे त्यांच्या सेवेशी संबंधित असलेले दस्तऐवज संस्था मुख्याध्यापकांमार्फत देण्याबाबत सर्व विभागांना आदेश देणे बाबत विनंती केली आहे.
सबब खाजगी व अनुदानित व अंशतः अनुदानित संस्थांमध्ये कार्यरत असलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अतिशय महत्त्वाचे त्यांच्या सेवेशी संबंधित असलेले दस्तऐवज संस्था मुख्याध्यापकांमार्फत देण्याबाबत प्रचलित शासन निर्णय, अधिसूचना, नियम, शासन परिपत्रक व नियमानुसार कार्यवाही करावी असं माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. आता आपण जाणून घेऊया ती महत्त्वाची 10 कागदपत्रे कोणती आहेत. प्रथम नियुक्ती आदेश प्रत, नियुक्ती आदेश जोडपत्र ब, प्रथम मान्यता आदेश प्रत, सेवा सातत्य आदेश प्रत, दुय्यम सेवा पुस्तक, वेतन प्रमाणपत्र, वरिष्ठ निवड श्रेणी मान्यता आदेश प्रत, पदोन्नती आदेश व मान्यता प्रमाणपत्र प्रत, भविष्य निर्वाह निधी परतावा ना परतावा आदेशाची प्रत आणि नॉमिनेशन आदेश प्रत. अशा प्रकारचे हे दोन महत्त्वाचे पत्र आहे. दुसरं जे पत्र आहे ते शिक्षण विभाग माध्यमिक जिल्हा परिषद गडचिरोली यांचं दिनांक 13/6/2024 आहे. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात हे दोन्हीही महत्त्वाचे पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.